नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता, म्हणजे हरियाणा, महाराष्ट्र आणि नंतर दिल्ली. दिल्ली काबीज करण्यात भारतीय जनता पक्षाला यश आलंय. ते कसंही असो, परंतु यश मिळालेलं आहे. ते मसनी हॅकिंग करून असो किंवा मसनी चोरून असो, कसं का असाना, पण यश हे यशच आहे. एक मताने विजय झाला तरी तो विजयीच असतो. विजय हा विजय, तसं यश हे यशच आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेला आहे. परंतु सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाचा जो विजयाचा जो रो घोडा रथ रथ आहे हा थांबता थांबेना. हरियाणामध्ये अशी परिस्थिती होती की भारतीय जनता पक्षाच्या जेमतेम चार पाचच जागा येतील असं सगळे एक्झिट पोल सांगत होते, परंतु या ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्षाला स्पष्ट असं बहुमत मिळालं. जवळपास साठ पन पन्नासच्या घरात त्यांना जागा मिळाल्या आणि हरियाणा जिंकलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील अशीच परिस्थिती झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील जवळपास दोनशेच्या वरती भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला जागा मिळालेल्या आहेत आणि त्यानंतर आता दिल्ली. परंतु हे जे निकाल झालेले आहेत हे सगळे वादग्रस्त असे निकाल झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर लाख मतं सहा वाजल्याच्या नंतर झालेली आहेत. तसंच अनेक मतं हे बोगस नोंदवलेली आहेत. कालच राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की ही मतं आली कुठने, निवडणूक आयोगाने लोकसभेचा डाटा आणि विधानसभेचा डाटा आम्हाला द्यावा द्यावा फोटो सहित मतदारांच्या नावासहित द्यावा असे अनेक वेळा मागणी केलेली आहे, परंतु निवडणूक आयोगाने तो काय दिलेला नाही. आणि आज दिल्लीचा निकाल जाहीर झाला, यामध्ये भारतीय जनता पक्षाला जवळपास अठ्ठेचाळीस जागा मिळालेल्या आहेत. उर्वरित राहिलेल्या बावीस जागा फक्त आम आदमी पक्षाला मिळालेल्या आहेत आणि काँग्रेस पक्ष मात्र झिरो झिरो आहे, पिछाडीवरती पडलेला आहे. म्हणजे याचं गणित, याचं कोड कुणालाही उलगडणार नाही. आपण पाहिलं की महारा दिल्लीच्या उपमुख्यमंत्री दिल्लीचे मनीष सिसोदिया यांचं अमेरिकेत देखील कौतुक झालं होतं की शिक्षण विभागामध्ये त्यांनी जी काय प्रगती केलेली आहे, ज्या काय दिल्ली महानगरपालिकेच्या शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या इंग्रजी शाळेपेक्षाही चांगल्या सुसंस्कृत अशा शाळा बनवलेल्या आहेत. त्यामध्ये शिक्षणाचा दर्जा देखील अतिशय चांगला असा बनवलेला आहे. याचं कौतुक, दिल्ली पॅटर्नचं कौतुक हे अख्ख्या जगाने घेतलं होतं. त्याच मनीष सिसोदियाचा आता पराभव होतो होईल असे एकंदरीत चित्र आहे. म्हणजे दिल्ली पॅटर्नची देशभर चर्चा झाली होती. म्हणजे शिक्षण विभागामध्ये असेल किंवा एम एस सी बी मध्ये असेल, म्हणजे घरगुती कलेक्शन असतील किंवा पाणी असेल, लोकांना लोकांना ज्या सोयी सुविधा दिल्ली सरकारने ज्या पुरवल्या होत्या ह्या मुबलक सोयी सुविधा होत्या. असं असताना देखील दिल्लीचं सरकार जाणं हे म्हणजे कुठंतरी भयानक अशी परिस्थिती आहे. त्यातच या पक्षाचे सर्वासर्वे आम आदमी पक्षाचे जे सर्व सर्व प्रमुख सर्व म्हणजे प्रमुख आहेत, तसंच अरविंद केजरीवाल हे या पक्षाचे मुख्य समन्वयक आहेत, त्यांचा देखील पराभव या ठिकाणी होतोय की काय अशी परिस्थिती आहे. त्यातच दिल्लीच्या ज्या मुख्यमंत्री आहेत अतिथी, ह्या देखील पराभवाच्या छायेत आहे. म्हणजे एकंदरीत दिल्लीची जी निवडणूक आहे, दिल्लीचं जे चित्र आहे एकदम असं भयावह झालेलं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये निवडणुका झालेल्या आहेत तशाच दिल्लीमध्ये देखील निवडणुका झालेल्या आहेत. म्हणजे एक हाती सत्ता एकंदरीत कुठंतरी भारतीय जनता पक्षाला जाते असं एकंदरीत दिसतंय. देशामध्ये महागाईचा आगडोंब उसळलेला आहे. त्यातच देशामध्ये गरीब गरीब आणि श्रीमंत श्रीमंत, तसंच अनेक घोटाळे भारतीय जनता पक्षाच्या बाहेर निघत आहेत. जाती धर्मावरती लोकांना लढवलं जात आहे. असं असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक भारतीय जनता पक्षाला मतदान करतील असं एकंदरीत अनेक राजकीय लो रा राजकारणातले जे विश्लेषक आहेत त्यांना वाटत नाही. परंतु कसं का असाना भारतीय जनता पक्ष मात्र सत्तेवरती येताना आपल्याला दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचीच बल्ले बल्ले होते. म्हणजे जसं आपण मणिपूर बघितलं की मणिपूर, आसाम, त्रिपुरा, मेघालय या ठिकाणी देखील भारतीय जनता पक्ष सत्तेवरती येतोय. काही मोजकी राज्य सोडली तर सर्वच ठिकाणी भारतीय जनता पक्ष सत्तेवरती येताना दिसतोय. असं जर हे असंच चित्र राहिलं तर भारत देशाचं नाव देखील बदललं जाऊ शकतं, देशाची घटना देखील बदलली जाऊ शकते. म्हणजे एक तृतीयांश जे राज्य लागतात ताब्यात, तर त्याच्या दिशेने भारतीय जनता पक्षाची कुठेतरी वाटचाल सुरू आहे असं एकंदरीत आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे दिल्लीमध्ये जे अरविंद केजरीवालांनी केलं ते देशाच्या कुठल्याही भागात, कानाकोपऱ्यात, कुठल्याही राज्यात दिल्लीसारखी प्रगती झाल्याचं अजून तरी आपल्या निदर्शनास आलेलं नाही असंच म्हणावं लागेल. परंतु काही का असताना दिल्लीची सत्ता ही मात्र केजरीवाल यांच्या ताब्यातून भारतीय जनता पक्षाकडे गेली हे मात्र तितकंच खरं आहे. आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाला मात्र एकही जागा मिळताना दिसत नाही. काँग्रेस पक्षाचा मात्र या ठिकाणी पुरता दारुण पराभव झालाय.
असंच आपल्याला चित्र एकंदरीत दिसतंय. म्हणजे येणाऱ्या भविष्य काळात देखील काँग्रेस पक्षाला किती जागा निवडून येतील. आता पुढं बिहारची निवडणूक आहे, उत्तर प्रदेशची निवडणूक आहे, अशा काय मोजक्या राज्यांच्या निवडणुका आहेत, मोठ्या मोठ्या राज्यांच्या निवडणुका आहेत, तामिळनाडू तामिळनाडूची निवडणूक आहे. या ठिकाणी मात्र काय होतंय ते देखील आपल्याला पाहता येईल, दिसल. म्हणजे भारतीय जनता पक्ष जर असाच विजय मिळवत गेला तरी देशाच्या देशात जी सगळी मोठी मोठी राज्य आहेत ती मात्र भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात जायला वेळ लागणार नाही. तर एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.